जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
संजय घोडावत विद्यापीठ अतिग्रे येथे महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती शाखा हातकणंगले यांच्या वतीनं आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण समारंभ संपन्न झाला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सागर पाटील, देवदत्त कुंभार आणि शशिकांत खांडेकर यांनी केले. समारंभाचे अध्यक्ष हातकणंगले विधानसभेचे लाडके आमदार माननीय डॉक्टर अशोकराव माने बापू यांची निवड करण्यात आली. ही निवड सागर पाटील यांनी केली आणि या समारंभास प्रमुख उपस्थिती माननीय श्री विराट गिरी, संचालक घोडावत इन्स्टिट्यूट अतिग्रे आणि माननीय श्री रवींद्रनाथ चौगले, गट शिक्षण अधिकारी, पंचायत समिती हातकणंगले. सन्माननीय उपस्थिती माननीय श्री ज्योतिराम पाटील, अर्जुन पाटील, आनंदा गवळी, राजेंद्र पाटील, माननीय सौ वर्षा केनवडे, माननीय सौ संगीता अस्वले आणि इतर सर्व मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाला अनुमोदन हे अनिल गायकवाड यांनी दिले. या समारंभात महिला आघाडीची स्थापना करण्यात आली. या समारंभात ज्योतिराम पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यांनी या शिक्षण क्षेत्रात चाललेली खंत मनापासून व्यक्त केली. त्यांनी म्हटलं आहे की माझे आयुष्य हे शिक्षण क्षेत्रासाठी व्यतीत केलं आहे. उरलेले माझे आयुष्य हे शिक्षण क्षेत्रासाठीच करणार आहे. शिक्षणाला उभारी मिळणे ही काळाची गरज आहे, असंही ते म्हणाले आहे. हातकणंगले विधानसभेचे लाडके आमदार माननीय डॉक्टर अशोकराव माने यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यांनीही सांगितले की ज्या प्राथमिक शाळांना त्या ज्या नादुरुस्त आहे तेथील नवीन इमारती उभारून देणे, ज्या क्षेत्रात अडचणी आहेत त्या दूर करून देण्याची ग्वाही त्यांनी दिली. गटशिक्षण अधिकारी, पंचायत समिती हातकणंगले माननीय श्री रवींद्रनाथ चौगुले यांनी आपले मनोगत व्यक्त केले. शिक्षक आणि शिक्षिका यांचा आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर करण्यात आला आणि यामध्ये अनुक्रमे शिक्षक आणि शिक्षिकांचा सत्कार हातकणंगले विधानसभेचे लाडके आमदार माननीय डॉक्टर अशोकराव बापू माने यांच्या हस्ते करण्यात आले. यामध्ये तीस शिक्षक शिक्षिका यांना पुरस्कार जाहीर झाला. हेरले येथील केंद्रीय प्राथमिक शाळा हेरले क्रमांक बहात्तरमधील सौ निगार कराडी आणि शाळा नंबर दोन हेरलेमधील श्री आर बी पाटील यांना आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झाला. त्यानंतर चहापाण्याचा कार्यक्रम झाल्यानंतर समारंभाची सांगता झाली. सत्यमुख प्रतिनिधी हबीब मिझाई, हेरले, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.